नमस्कार, मी कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर प्राचार्य. मे दोन हजार पंचवीसपासून आमच्या महाविद्यालयामध्ये इयत्ता अकरावीचे कला, वाणिज्य, विज्ञान आणि व्यवसाय शिक्षण विभागाची प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. जे पालक, विद्यार्थी या प्रवेशापासून वंचित आहेत त्यांना विनंती आहे की त्यांनी आज आमच्या महाविद्यालयामध्ये येऊन प्रवेश घ्यावेत. ही प्रवेशाची आजची शेवटची तारीख आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक पवार एस टी, कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर. इयत्ता अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेतील दुसरा टप्पा दहा जुलै दोन हजार पंचवीसपासून चालू झालेला आहे. फॉर्म भरण्याची मुदत दहा जुलै दोन हजार पंचवीस ते तेरा जुलै दोन हजार पंचवीस. आज रविवार दिनांक तेरा जुलै पंचवीस हा शेवटचा दिवस आहे फॉर्म भरण्याचा. जे विद्यार्थी राहिलेले आहेत त्यांनी ताबडतोब आपला फॉर्म पूर्ण करून लॉक करायचा आहे. आणि पहिल्या ह्या दुसऱ्या यादीची जी गुणवत्ता यादी आहे ती सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी लागणार असून प्रवेश हे अठरा जुलै ते एकवीस जुलै या दरम्यान घ्यायचे आहेत. पहिल्या फेरीच्या वेळेस बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपल्या कॅटेगरीमध्ये भरत असताना चुका केल्या होत्या, तसेच फॉर्म अनलॉक केला नव्हता. अशा वि अशा विद्यार्थ्यांना पहिल्या फेरीमध्ये प्रवेश मिळालेला नाही, तरी फॉर्म दुसऱ्या फेरीमध्ये भरत असताना सर्वांनी फॉर्म लॉक करणं आवश्यक आहे. आपल्या महाविद्यालयामध्ये या प्र या प्रक्रियेचे संपूर्ण मार्गदर्शन देण्याचं काम मागील एक महिन्यापासून सुरू असून पुढील सगळ्या फेऱ्यांचे सुद्धा आपल्याला माहिती आपल्या माध्यमातून मिळणार आहे. प्राईम न्यूजच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो की आपण आपला जर फॉर्म भरलेला नसेल तर आजच्या दिवशी फॉर्म भरून तो लॉक करणे आवश्यक आहे. धन्यवाद.